हॅलो, नमस्कार. मी सारिका छंद माझामध्ये आपल्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिंपल्स, चेहऱ्यावरती जे पिंपल्स येतात खूप सारे, त्याच्यावरती आपण घरगुती काय उपाय करू शकतो याच्यावरती आजचा आपण व्हिडिओ करणार आहोत. ज्या लोकांची स्किन खूप ऑइली असते त्या लोकांना चेहऱ्यावरती खूप पिंपल्स येतात आणि खूप म्हणजे खूप पिंपल्स गालावरती वगैरे असे ज्याच्यातून असा गर बाहेर पडतो, पू बाहेर पडतो, असे पिंपल्स येतात. ज्या लोकांची स्किन ड्राय असते, जे लोक खूप कमी पाणी पितात त्यांच्या स्किनवरती बारीक बारीक पुरळ येतो. पिंपल्स असतात पण ते असे खूप बारीक बारीक असतात आणि त्याच्यामधून ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्ससारखे असतात आणि असं काळं काहीतरी दाबलं की येतं, अशा प्रकारचे पिंपल्स. पिंपल्समध्ये पण दोन तीन प्रकार आहेत. आणि ज्यांची ऑइली स्किन आहे, जे खूप ऑइली पदार्थ वगैरे खातात किंवा जे टीनेज एजमध्ये जे आहेत त्या लोकांना इथे कपाळावरती, इथे इथे अशा मेन मेन ठिकाणी खूप सारे पुरळ येतात आणि ते जे पिंपल्स आहेत ते आपण असे जेव्हा फोडतो तेव्हा त्यातला गर निघतो, रक्त निघतं आणि ते इकडे तिकडे लागलं, आपण व्यवस्थित काळजी नाही के घेतली की ते मग पूर्ण चेहऱ्यावर ते पसरतं. तर आपण घरगुती कोणती काळजी करून म्हणजे काय उपाय केल्यावरती ते कंट्रोलमध्ये राहतील आणि हळूहळू हळूहळू ते निघून जातील. तर त्याच्यासाठी दोन तीन पदार्थ आहेत जे आपल्या घरामध्येच असतात, ते आपण आठवड्यातून दोनदा लावले की आपले जे पिंपल्स आहेत त्याच्यावरती आपण कंट्रोल करायला मदत करू शकतो. तर यासाठी आपल्याला सर्वात प्रथम कच्चं दूध आहे ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही जर क्लिन्झर वापरत असाल तर त्याने व्यवस्थित आपला चेहरा आहे तो क्लीन करायचा आहे. शक्यतो ही जी क्रिया आहे, ही जी प्रोसेस आहे ती तुम्ही रात्री झोपताना केलात तर त्याचे खूप सारे फायदे आपल्याला मिळतात. तर क्लिनिंग करून झाल्याच्यानंतर फेसवॉशने चेहरा धुवा किंवा कच्चं दूध किंवा मग तुमच्याकडे जे क्लिनिंग असेल, क्लीनअप आपण जे करतो ते असेल तर क्लिन्झिंग, त्याच्याने तुम्ही चेहरा आपला क्लीन करा. ही प्रोसेस जी आहे ती करताना आपल्याला कच्चं दूध किंवा मग तुम्ही जे काही क्लिन्झिंग वापरता ते किंवा मग तुमचा माइल्ड सोप असेल, या को तिघांमधली कोणतीही एक वस्तू तुम्ही घेऊन तुमचा चेहरा आहे तो व्यवस्थित क्लीन करायचा आहे. ही प्रोसेस जी आहे ती शक्यतो तुम्ही रात्री करा, म्हणजे त्याचे बेनिफिट आहेत, त्याचे चांगले फायदे तुम्हाला मिळतील. तर मग चेहरा धुवून झाल्याच्यानंतर माइल्ड स्क्रब जर तुम्ही वापरत असाल तर ते घ्या किंवा मग तुम्ही घरगुती आपलं जे आहे तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये दही किंवा दूध किंवा रोज वॉटर हे घालून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि हलक्या हाताने आपल्याला मसाज करत करत स्क्रबिंग करायचं आहे. एक दोन मिनटं ते पाच मिनटंपर्यंत आपल्याला हळूवार स्क्रबिंग करायचं आहे सर्क्युलर मोशनमध्ये आणि स्क्रबिंग झाल्याच्यानंतर एका कपड्याने ते वाईप करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक पाच मिनटं स्टीम घ्यायची आहे. स्क्रब केल्याच्यानंतर जे काही आपले ब्लॅ ब्लॅक हेड्स वगैरे असतील, पुरळ असेल, तो आपली स्किन थोडी असं सर्क्युलर मोशनमध्ये आपण मसाज केल्यामुळे ते सॉफ्ट होतात आणि स्टीम घेतल्यामुळे ते बाहेर लवकर निघायला मदत होते, चेहरा आतून क्लीन व्हायला मदत होते. आता स्टीम घेतल्याच्या नंतर हळूवार तुमच्याकडे टर्किश टॉवेल असेल किंवा ब्लॅकहेड्स रिमूव्हर असतं त्याच्याने तुम्ही ते हळूच दाबून काढू शकता किंवा टर्किश टॉवेल घेऊन तुम्ही अशा प्रकारे हलकं हलकं जरी तुम्ही दाबलात आणि टॉवेल घेऊन हलक्या हाताने असं प्रेस केलात की जे काही पुरळ आहे तो सगळा व्यवस्थित निघून जातो. त्याच्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित फेस आपला पाण्याने धुवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काही पावडर आहेत त्या हव्या आहेत फेस पॅक करायसाठी. आता स्क्रबिंग केल्याच्यानंतर डायरेक्ट फेस पॅक लावण्यापेक्षा आपण दही आहे, दह्यामध्ये हळद घालायची आहे आणि ती हळूवारपणे, दह्यामध्ये जास्त पाणी नको आहे, घट्ट दही घ्यायचं आहे आणि हळद घालून ती जी क्रीम तयार होते त्याने आपल्याला एक पाच मिनटं मसाज करायचा आहे. ऑइली स्किन असेल तरी काही हरकत नाही, काही प्रॉब्लेम होत नाही आहे. कोणतीही स्किन असेल तरी तुम्ही दही आणि हळद ही पेस्ट आहे ती करून आपल्या चेहऱ्याला लावून हळूवारपणे पाच मिनटं मसाज करायचा आहे आणि त्याच्यानंतर चेहरा धुवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन तीन पावडर पाहिजे आहेत, त्या पावडरची पेस्ट आपण करून लावायची आहे. तर सर्वात प्रथम इथे मी जी पावडर घेतलेली आहे ती कडुलिंबाची पावडर आहे. आता कडुलिंबाची जी पावडर आहे ती अँटीफंगल, अँटीऑक्सिडंट गुण याच्यामध्ये असतात. कोणताही आपल्याला काही आजार वगैरे झाला, रोग प्रतिकारक शक्ती याच्यामध्ये जास्त असते. ही पावडर आपण पोटामध्ये पण घेऊ शकतो. या पानांचा काढा जो रस आहे तो आपण पोटात घेतला की आपल्याला आतून रोगप्रतिकारशक्ती आपली वाढते. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी पोटातून उपाशीपोटी एक चमचा रस याचा एक ग्लास पाण्यामध्ये नक्की घेऊ शकता, पण सर्वांनाच ते शक्य नाही आहे. तर आपण फेस पॅक बघतोय, तर ही पावडर आहे ती घ्यायची आहे. तर याच्यामध्ये आपले ॲक्नेमध्ये जे काही जंतू असतात ते वाढत नाहीत, मराय मरतात, ते जे काही इन्फेक्शन झालेलं असतं ते कमी व्हायला मदत होते. आणि दुसरी आहे इथे ज्येष्ठीमधची पावडर. ज्येष्ठीमधची जी पावडर आहे ती आपल्याला स्किन आपली ग्लो करायला, टॅन दूर करायला मदत करतं आणि आपल्या चेहऱ्यावरती जर का एजिंग प्रोसेस चालू झाली असेल, व्रिंकल यायला सुरुवात झाली असेल तर ती तिथल्या तिथे थांबवते किंवा जर रिंकल आले असतील तर ते कमी करायला आपल्याला मदत करते. त्याच्यानंतर तुम्ही या दोन वस्तू जर तुम्ही घेतलात तरी चालेल. ज्यांच्याकडे ज्यांच्या फेसवरती अँटी एजिंगचा प्रॉब्लेम आहे आणि ज्यांची स्किन खूप ऑइली आहे त्यांनी मुलतानी माती घेतली तरी चालेल. आता याचं प्रमाण आहे एक चमचा आपल्याला घ्यायचा आहे कडुलिंबाची पावडर, त्याच्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे ज्येष्ठीमधची पावडर आणि एक चमचा आपल्याला घ्यायचा आहे मुलतानी माती. मुलतानी माती अर्धा चमचा घेतली तरी चालेल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ग्लिसरीन. ग्लिसरीन आपण वापरतो याचं कारण आहे की मॉइश्चरायझर, स्किन आपली खूप सॉफ्ट आणि सफल व्हायला मदत होते आणि हे जी आहे ग्लिसरीन, याच्यामुळे आपल्याला व्रिंकल लवकर येत नाही आहेत, स्किन टॅन झालं असेल तर ते सुद्धा कमी व्हायला मदत होते. त्याच्यानंतर आहे आपल्याला एक कोणतंही तुमच्याकडे जे ॲलोवेरा जेल असेल ते तुम्ही वापरा. या सगळ्या वस्तू आहेत त्या एका बाउलमध्ये तुम्ही मिक्स करायच्या आहेत. माझ्याकडे मुलतानी माती ही अशी पाऊचमध्ये आहे, एका पॅकेटमध्ये आहे. तर हे सर्व वस्तू आहेत त्या अशा प्रकारे याच्यामध्ये मी मिक्स केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मोस्ट ऑफ कोणताही पॅक करताना आहे ना काचेचं बाउल किंवा स्टीलची प्लेट वापरायची. मी प्लास्टिकचं बाउल घेतलं आहे, पण शक्यतो नाही घ्यायचं. याच्यामध्ये मी काढून घेते हे. आणि हे सर्व करताना स्पून वापरायचा किंवा जर हाताने करत असाल तर हात आपला स्वच्छ धुतलेला हवा, किंवा हात जर खराब असतील तर मग ते पुन्हा फेसला इन्फेक्शन होईल, त्याच्यामुळे हात व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे आहे. मी बोटानेच करते. तर प्लेटमध्ये हे पहा मी इथे काढलेलं आहे. तर याच्यामध्ये मी पुन्हा सांगते, इथे घेतलेली आहे कडुलिंबाची पावडर, त्याच्यानंतर ज्येष्ठीमध मुलेठी पावडर, त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे ग्लिसरीन, मग त्याच्यामध्ये थोडंसं घातलेलं आहे ॲलोवेरा जेल आणि आहे मुलतानी माती. या सर्व चारी पाच वस्तू आहेत या मिक्स करायच्या आहेत. एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल, समजा मुलतानी माती नाही आहे, पण ज्यांना एजिंगचा प्रॉब्लेम आहे त्यांनी मुलतानी माती अवश्य घ्या आणि ऑइली स्किन ज्यांची आहे त्यांनी मुलतानी माती अवश्य घ्या. आणि त्याच्यानंतर हे सर्व मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स करायला ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी रोज वॉटर घ्या, ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांनी दही घेतलात तरी चालेल. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे दही किंवा रोज वॉटर याच्यामध्ये, आणि ह्याची पेस्ट आहे ती आपल्याला लावायची आहे. आता माझ्या चेहऱ्यावरती जास्त ॲक्नेचा प्रॉब्लेम नाही आहे, मला जास्त प्रॉब्लेम स्किन ड्राय आहे आणि या ठिकाणी इथे ब्लॅक होतं, उन्हामध्ये गेल्यावरती माझा चेहरा खूप काळा होतो. तर ज्येष्ठीमधची पावडर जी आहे आणि कडुलिंबाची पावडर आहे ही टॅन कमी करायलासुद्धा मदत करते. त्याच्यामुळे ही ॲक्नेसाठी तर शंभर टक्के काम करतं, पण सनटॅन झालं असेल आणि इथे इथे आणि मेलाझ्मा बोलतात ना, त्याच्यासाठी सुद्धा हे खूप चांगला फायदा देतं. तर मी तुम्हाला इथे लावून दाखवते. मी इथे चेहरा क्लीन केलेला आहे, तुम्हाला दाखवते, जवळून दाखवते. चेहऱ्यावरती माझ्या पिंपल्स नाही आहेत, पण फेस फेस पॅक लावल्याच्या नंतर जर काही रिझल्ट येतोय तो तुम्हाला समोरच दिसेल. मी आता तुमच्या समोरच लावून दाखवते.
इथे माझा फेस पॅक लावून झालेला आहे. आता आपल्याला हा पंधरा मिनटं, कमीत कमी पंधरा मिनटं तरी ठेवायला पाहिजे. तो व्यवस्थित सुकला पाहिजे. पंख्यावरती सुकवायचा नाही आहे, असाच सुकला पाहिजे तो. आणि एकदम कडकही नाही करायचा आहे. साधारणपणे व्यवस्थित सुकला की मग आपल्याला हा धुवायचा आहे. रिझल्ट तुम्हाला नक्कीच कळेल. ज्यांना खूप सारे ॲक्नेचा प्रॉब्लेम आहे त्यांनी आठवड्यातून दोनदा ही प्रोसेस करायची आहे. आठवड्यातून एकदा स्टीम करायची आणि दोनदा तुम्ही एक वेळेला तुम्ही असाच पॅक लावलात तरी चालेल. आणि स्टीम फक्त एकदाच घ्यायची आहे, स्टीम दोनदा नाही घ्यायची. पॅक दोनदा लावायचा आहे. आणि हा पॅक जो आहे हा याचे काही साईड इफेक्ट नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही आठवी नववीची जी मुलं असतात म्हणजे पंधरा वर्षाच्या पुढच्या मुलांना तुम्ही लावू शकता, असं काही नाही आहे. त्याचे साईड इफेक्ट काही नाही आहे, काही केमिकल नाही आहे. त्याच्यामुळे चौदा पंधरा वर्षाची मुलं आहेत ते सुद्धा बॉईज गर्ल्स कुणीही लावू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. पंधरा मिनिटांनी मी तुम्हाला दाखवते याचे रिझल्ट काय आहेत. मला ॲक्ने नाही आहेत, पण ॲक्ने मला जेव्हा येत होते तेव्हा मी हेच फेस पॅक लावायची आणि खूप सारा याचा फायदा नक्कीच मिळतो. इथे चेहरा मी धुतलेला आहे. पहा, चेहऱ्यामध्ये बऱ्यापैकी फर्स्ट वॉशमध्येच खूप सारा फरक पडतो. तरी मी स्टीम नाही घेतली आहे. स्टीम मी अगोदर घेतली होती त्यामुळे आत्ता नाही घेतली, फक्त पॅक लावलेला आहे. चेहऱ्यावरचे डाग वगैरे आहेत ते हळूहळू जायला मदत होते. आणि पिंपल्स तुम्हाला दोन तीन पॅकमध्येच तुम्हाला फरक पडेल की पिंपल्स कंट्रोलमध्ये येत आहेत ते. तर नक्की तुम्ही हा फेस पॅक आहे, याच्या स्टेप आहेत क्लिन्झिंग, त्याच्यानंतर स्क्रबिंग, त्याच्यानंतर आहे दही आणि हळद टाकून मसाज करणं आणि लास्टला हा पॅक लावणं. ही प्रोसेस आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्टेप बाय स्टेप देते, तुम्ही नक्की फॉलो करा आणि रिझल्ट तुम्हाला कसा येतो ते मला कमेंट करून नक्की सांगा. जेव्हा तुम्ही ही प्रोसेस कराल आणि तुम्हाला खरोखर याचा रिझल्ट येईल तेव्हा इथे यायला नक्की विसरू नका. नक्की येऊन कमेंट करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. आवडला असेल, मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.